साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं असणाऱ्या नाट्यगृहासाठी एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असं दाखवत भूमिपूजन सुद्धा थाटामाटात पार पडलं. त्यानंतर निविदा रद्द केली. या कामात आमदार आशुतोष काळे यांच्याकडून केवळ प्रसिद्धी केली गेली, मात्र त्यानंतर आजपर्यंत एक रुपयाचेही काम झालेलं नाही. या कामाचा ठेका लोकप्रतिनिधींच्या स्वीय सहाय्यकांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला दिला गेल्याचं समजतंय. हे अतिशय धक्कादायक आहे, अशी भावना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त कोल्हे कारखाना अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी केली आहे. त्यांनी थेट नाट्यगृहाची पाहणी समाज बांधवांसमवेत केली. या विकास कामाकडे दुर्लक्ष केल्याबद्दल लोकप्रतिनिधी यांचा निषेध उपस्थित सर्वांनी केला. हे नाट्यगृह केवळ एक इमारत नाही, तर अनेक गोरगरीब कुटुंबांचे लग्न समारंभ, सांस्कृतिक कार्यक्रम, नगरपालिकेच्या शाळांचे गॅदरिंग अशा असंख्य आठवणी आणि सामाजिक उपक्रमांचे साक्षीदार राहिलेले एक महत्त्वाचे सांस्कृतिक केंद्र आहे. या ठिकाणी अशोक सराफ, दादा कोंडके, लक्ष्मीकांत बेर्डे यासारख्या दिग्गज कलाकारांनी परफॉर्मन्स केला आहे. म्हणजेच या स्थळाचे सांस्कृतिक वैभव मोठं आहे. आज मात्र ते पूर्णपणे दुर्लक्षित झालंय. या नाट्यगृहाचं नाव अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृह आहे आणि त्यांच्या नावाला, त्यांच्या कार्याला महान करण्याऐवजी हे दुर्लक्ष म्हणजे एक प्रकारे अवमान आहे. आमदारांनी चांगलं काम व्हावं यासाठी नागरिकांनी जबाबदारी स्वीकारावी असे आवाहन पूर्वी केले होते. त्यामुळे आज आम्ही सर्व जबाबदार नागरिक म्हणून कामाची पाहणी करण्यासाठी आलो आहे, असे विवेक कोल्हे म्हणाले. माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या कार्यकाळात या नाट्यगृहासाठी तब्बल आठ कोटी रुपयांचा प्रस्ताव दाखल केला होता. त्यापैकी दोन कोटी रुपये वर्ग सुद्धा झाले होते. मात्र सध्याच्या आमदार काळे यांनी त्या निधीचा योगदान नसताना देखील इतर कामांसाठी वळवावळवी केली, हे दुर्दैवी आहे. नाट्यगृहाकडे केलेलं हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष एक चूक असून त्यांनी जनतेची आणि समाज बांधवांची माफी मागणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे, अशी मागणी युवा नेते विवेक कोल्हे यांनी केली आहे.
या ठिकाणी फकीरा चंदनशिव आणि त्यांचे सहकारी माझ्यामध्ये कित्येक दिवस त्या ठिकाणी उपोषणाला बनले होते, बसले होते. दोन हजार तेवीस साली वारंवार शरद त्रिभुवन असतील त्यांनी देखील हा विषय मांडला, विनोद भाऊ असतील, राजाभाऊ, सर्व समाज बांधवांनी हा विषय लावून धरला, परंतु त्या विषयाला कुठलाही वाचा प्रशासनाने फोडला नाही. आमदार महोदयांनी त्या उपोषणाला भेट देऊन हे आम्ही तातडीने काम चालू करू म्हणून सांगितलं. भूमिपूजन झालं, एक कोटी रुपये निधी मंजूर झाला, परंतु याला होऊन दीड दोन वर्षे होऊन गेले, एक रुपयाची खडी देखील या ठिकाणी पडलेली नाही. आणि दुर्दैवाने जेव्हा आम्ही माहिती घेतली त्यावेळेस ते सदरील कॉन्ट्रॅक्ट कुठल्या तरी त्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या बगल बच्चांना दिल्या गेल्या अशी आम्हाला माहिती मिळाली. आणि स्वतः आमदार महोदयांनी वर्ष दोन वर्षापूर्वी नारळ फोडून देखील जर एक खडा देखील इथं पडलेला नाही आहे, तर आज या जयंतीनिमित्ताने महामानवाचा आम्ही निषेध करतो. खरं तर अनेक गोरगरिबांचे लग्न या ठिकाणी होत होते, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, नगरपालिकेच्या शाळांचा गॅदरिंग या ठिकाणी व्हायचा एक मोठा वारसा या खुल्या नाट्यगृहाला होता. बंदिस्त नाट्यगृहाचे देखील पैसे वळवले, खुल्या नाट्यगृहाचं देखील भूमिपूजन करूनही दोन वर्षात काम चालू केलं नाही. मी या निमित्ताने आमदारांनी जे काय आवाहन केलं होतं की तुम्ही नागरिकांची देखील जबाबदारी आहे, म्हणून एक जबाबदार नागरिक म्हणून आज इथं भेट द्यायला आलो की ज्या लोकप्रतिनिधींनी आमदार आशुतोष काळेंनी इथं भूमिपूजन करून दोन वर्ष झालेले आहे आणि अद्याप एक खडाही पडलेला नाही आहे, अशा महामानवाच्या या महान कार्याला दुर्लक्षित करून एक प्रकारे त्यांचा अवमान हे लोकप्रतिनिधी करताय आणि त्यांनी जाहीर माफी या जनतेची समस्त समाज बांधवांची मागावी अशी मी या निमित्ताने मागणी करतो, विनंती करतो.
उपस्थित शरद नाना थोरात, डी आर काळे, बबलू आणे, विनोद राक्षे, राजेंद्र बागुल, जितेंद्र रणशूर, प्रशांत कडू, सोमनाथ मस्के, शरद त्रिभुवन, फकीरा चंदनशिव, सुजल चंदनशिव, अनिल जाधव, बापू पवार, अर्जुन मरसाळे, अनिल पगारे, रवींद्र शेलार, अभि मंडलिक, गोरख देवडे, ताकोले हे कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.